आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मुलांसाठी कृती, वर्कशीट तसेच प्रथम उपचार पेटी तयार करणे या व्हिडिओवर आपले अनुभव सांगा. आम्हाला माहीत आहे तुम्ही मुलांसोबतच्या कृतीचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला असेल. चला त्यातीलच एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि त्या माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया.
संत गाडगे महाराजांचा जन्म वारणा शेगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापाने त्यांचे नाव ठेवले देहूच्या.
आता आपण पुढील कृती करूया, जिचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी गोलगटात बसा. पहिली माता एक म्हणेल, दुसरी माता दोन म्हणेल, तिसरी माता तीन म्हणेल, याप्रमाणे पुढील संख्या म्हणायच्या आहेत. परंतु हा खेळ खेळत असताना पाचच्या पटीत जसे पाच, दहा, पंधरा, वीस येणाऱ्या संख्यांना माताने फक्त टाळी वाजवायची आहे. जर मातेने टाळी न वाजवता संख्या सांगितली ती माता खेळातून बाद होईल आणि पुन्हा हा खेळ एकपासून पुढे सुरू होईल.
एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, तेरा, चौदा, सोळा, सतरा.
आशा आहे की हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला असेल. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आपल्या दैनंदिन जीवनात विविध वस्तूंवर, कागदांवर तसेच फलकावर माहिती ही वेगवेगळ्या भाषेत लिहिलेली असते. ही माहिती स्वतःच्या भाषेत कशी समजून घ्यायची?
आज आपण गुगल ट्रान्सलेटचा वापर कसा करायचा ते पाहू. तुमच्या मोबाईल फोनमध्ये प्ले स्टोअर उघडून सर्च बारवर गुगल ट्रान्सलेट असं टाईप करा. हा गुगल ट्रान्सलेटचा आयकॉन आहे. ॲप इन्स्टॉल करा. आता ओपन बटनवर क्लिक करा. तुम्हाला गुगल ट्रान्सलेटचा इंटरफेस दिसेल. सगळ्यात वर एंटर टेक्स्ट असं दिसेल. ज्या वाक्यांचं भाषांतर करायचं आहे ती वाक्य टाईप करावी लागतील. खाली डावीकडे डिटेक्ट लँग्वेज दिसेल, म्हणजे भाषा शोधा. आधी डिटेक्ट लँग्वेजवर क्लिक करून भाषा सेट करू. इथं आपण इंग्लिश भाषा निवडूया. अशाच पद्धतीनं दुसऱ्या बाजूचीही भाषा निवडा, म्हणजेच ज्या भाषेत तुम्हाला भाषांतर करायचं आहे ती भाषा. स्मार्टफोनमधील गुगल ट्रान्सलेट ॲपमध्ये तर कॅमेरा फंक्शन देखील आहे. वरच्या भागात दाखवलेल्या भाषा निवडून लिहिलेल्या अथवा छापील मजकुरावर फोकस करून आपल्याला हव्या त्या भाषेत भाषांतर करता येतं. आता कोणत्याही नवीन ठिकाणी जाताना तिथली भाषा येत नसली तरीही आधीसारखी भीती वाटणार नाही.
एक लक्षात असू द्या, गुगल ट्रान्सलेटवर कधीकधी मोठ्या वाक्यांचं भाषांतर योग्य प्रकारे होतच असं नाही.
हा व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मातेने आयडिया व्हिडीओ पंधरामधील एक ते शंभरपर्यंत बनलेला तक्ता घेऊन त्यातील कोणत्याही दोन संख्या सांगून पहिली येणारी संख्या ही लहान संख्या असते व नंतर येणारी संख्या ही मोठी संख्या असते हे मुलांना समजावून सांगा. त्यानंतर मुलांना वेगवेगळ्या संख्या सांगून त्यातील मोठी संख्या व लहान संख्या कोणती आहे ते विचारा.
हे बघा, आपण लहान मोठे संख्या बघू कोणत्या आहेत बरं. आता ही आहे बारा. बाराच्या नंतरची संख्या कोणती येणार?
Thirteen,
हां, ट्वेल्वच्या आधीची संख्या कोणती येणार?
eleven,
अच्छा, आता ही आहे ट्वेंटी थ्री. ट्वेंटी थ्रीच्या अगोदर कोणती येणार?
twenty two,
अच्छा, ट्वेंटी थ्रीच्या नंतर कोणती येणार?
twenty four.
हां.
दिलेल्या वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या. आजच्या कृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.